इथे प्रशांतजींसाठी मी दोन अंडी उकडायला ठेवली आहे आणि मला पिण्यासाठी गरम पाणी ठेवलं आहे. आणि हे बघा, हा आहे त्यांचा ब्रेकफास्ट. एक फुल असा मोठा कप भरून ते दूध पितात, ज्याच्यामध्ये मलाई पण असते. हे दोन उकडलेली अंडी आणि दोन चिक्कू. त्यांनी भरपूर चिक्कू आणून ठेवलेले आहे फ्रीजमध्ये नाश्त्याला खाण्यासाठी.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि जस्ट आत्ता मी माझं वर्कआउट फिनिश केलं, जिममधून बाहेर आले. खूपच पाय हे करत होते म्हणून दोन मिनटं बसले. तर मी जो ज्यूस फास्ट करते तीन दिवसाचा, आज सेकंड डे, आता ऑलमोस्ट अकरा वाजत आले, परंतु मला असं काहीच भूक वगैरे लागली नाही किंवा काल मी नुसता ज्यूस घेतला आहे तर मी खूप हंग्री झाले बुवा असं बिलकुल नाही. कुठल्याही प्रकारचा त्रास मला झालेला नाही. मला नाही वाटत की अजून एक दोन तास मला काही भूक लागेल, तरी पण माझा शक्यतो एक प्रयत्न आहे की दिवसातनं तीन ज्यूस तरी मी पिले पाहिजे, बारा दोन चार. कारण की काल मी पावणे दोन, पावणे चार आणि पावणे सहा या टायमिंगमध्ये पिले. तर शक्यतो चारच्या आत मी मिटवायचा प्रयत्न करेल, बघेल कसे भूक लागेल मला तसं. तर खूप छान वाटतंय. आणि मेन म्हणजे आज सकाळी मला उठल्यानंतर इतकं लाईट फील होतं, माझं पोट मला एकदम असं हलकं हलकं वाटत होतं आणि खूप फ्रेश वाटत होतं. तर खरंच मला छान वाटतंय ज्यूस फास्ट करून. आता विजेतामधून जरा फ्रूट्स घेते, कारण ज्यूससाठी लागेल ॲपल.
आज आमच्या इथल्या विजेता मार्केटमध्ये खूप छान हिरव्या भरपूर भाज्या, भरपूर फळं वगैरे होती.
ॲपल घेतले मी एक किलो. अंडे घ्यायचे होते मला, परंतु अंडी नाही आहेत. अरे आहे आहे, अंड्यांचा ट्रे घेते एक. जिममधून मी घरी आली, बघते तर काय जुनं जे फ्रीज आहे ते गायब. प्रशांतजींनी ते साईटवर नेलं, त्यांना साईटवर थंड पाणी पिता यावं म्हणून, आणि घरामध्ये सगळं पाणी सांडून दिलं. मी म्हटलं हे पाणी कसलं सांडलंय, आणि मग इकडे बघितलं आणि पायाचे निशान. शे, आता मला हे सगळं क्लीन करावं लागेल. फ्रीज इथे उभा होता. आणि finally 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 hair colour मी अप्लाय केला की मला फक्त व्हाईट हेअर इथेच आहे. आता थोडे थोडे शो व्हायला लागले, एक अर्धा एक अर्धा पूर्ण डोक्यामध्ये, परंतु इथेच जास्त येतं, इथल्या एरियालाच मला कलर लावावा लागतो. तर कलर अप्लाय केलेला आहे. आता कलर वीस तीस मिनटं ठेवायचा आहे. तर म्हटलं चेहऱ्यालाही बरंच कधीच फेस मा पॅक लावला नाही, तर फेस पॅक लावण्यासाठी मी राईस फ्लोअर, तांदळाची पीठ आणि त्याच्यामध्ये थोडीशी हे तुरटीची पावडर आणि रोज वॉटर, त्याचा मी फेस पॅक बनवलेला आहे. तो मी आता माझ्या चेहऱ्याला अप्लाय करून घेते.
तांदळाचं पीठ आणि तुरटीमुळे आपल्या चेहऱ्यावरचे डाग लाईट व्हायला हेल्प होते. आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी इथे देवांची पूजा करून घेतलेली आहे. देवांची भांडी क्लीन करायची आहे मला, आता मी ती उद्या करेल.
पितांबरीची मला ॲलर्जी आहे, म्हणजे माझे बोटं खूप काळे होऊन जातात, तरी पण देवाची भांडी ही स्वच्छ असली पाहिजे. तर मी गुरुवार सोमवार असतो तेव्हा पूजेला लागणारी सर्व भांडी वगैरे स्वच्छ घासून घेत असते. आणि मागे थंडी होती तेव्हा भांडे खूप खराब व्हायचे, परंतु आता हैदराबादमध्ये पुष्कळ उष्णता आहे आणि खूप गरमही व्हायला लागले. एका मैत्रिणीचा कमेंट होता की प्रशांतजींना जास्त फ्लावर देऊ नको, परंतु आपले प्रशांतजी त्यांना काही त्या फ्लावर खायचा कंटाळा आला नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगते, मला करून करून खरोखर कंटाळा आला. म्हणजे मी त्यांच्या जागी असती, बापरे, मला एवढ्या दिवसामध्ये माझ्या नाकात बसून गेला असता तो फ्लावर, आपल्याकडे म्हणताना शिसारी आली असती मला. परंतु त्यांना काही नाही, ते मस्तपैकी एन्जॉय करता फ्लावरची भाजी. त्यांना आज मी बोलले जरा गुगल करा म्हटलं, जरा प्रमाणापेक्षा जास्त फ्लावर खाल्ल्याचे काही साईड इफेक्ट वगैरे नाही ना, कारण फ्लावर हे तेच आणत असता. आणि मला म्हणता फ्लावर खाल्लं की पोट भरल्यासारखं वाटतं, परंतु मी साईडला बघा एका कढईमध्ये फ्लावर उकळत्या पाण्यामध्ये टाकली आहे आणि झाऱ्याने घेऊन घेऊन इकडे टाकली, कारण की जसं की त्याला औषधांची फवारणी वगैरे केलेली असते, त्याच्यामुळे मी उकळत्या पाण्यामध्ये असं जरा फ्लावर एक दोन मिनटं छान असं धुवून घेते आणि नंतर मग फोडणी घालते. तर काळा मसाला घरचा बनवलेला आहे आणि टेस्टी होते भाजी, त्याच्यामुळे त्यांनाही खायला मजा वाटते. बरोबर दही आणि काकडी असतंच. तर ही प्रशांतजींसाठी मी बनवलेली आहे फ्लावरची भाजी. गावाकडे तर फ्लावरची भाजी आईन त्यांच्या घरी घरी काळा मसाल्याची पातळ केली जाते, जी की बाजरीच्या भाकरीसंग खूप छान लागते. इवन हिरवी मिरची आणि शेंगदाणे घालून पण पातळ भाजी केली जाते.
गॅस मी ऑफ करते.
हे बघा इथे माझी भाजी जी आहे ती तयार आहे.
फ्लावरची भाजी बनवून तयार आहे. झाकण ठेवते. बीटरूट, गाजर आणि ॲपल एक एकच घेतलं आहे मी, कारण काल खूप ज्यूस तयार झाला होता. तर आता मी हा ज्यूस बनवते. इथे माझं ज्युसर काम करत नाही आहे आणि मी मिक्सरच्या जारमध्येच बनवते आणि वस्त्रगाळ करून घेईल त्याला. काल खूप जास्त झालं होतं, कारण की काल मी बीटरूट पण जास्त घेतले होते आणि गाजर पण, आणि ते थोडे आधी आणलेले होते फ्रीजमध्ये, म्हणून म्हटलं त्यांचा कमी निघेल, पण आजचे फ्रेश होते बीटरूट आणि गाजर, म्हणून मग मी एक एकच घेतलं आणि ॲपलही एकच घेतलं, तरी पण एक ग्लासपेक्षा जास्तच झालं आहे. ऑब्वियसली हे मी सगळं पिऊन टाकेल आता, थोडंसं अजून आहे यात एक दोन चमचे. तुम्ही बघू शकता आत्ता दुपारचे पावणे दोन वाजलेले आहेत. काल मी फक्त ज्यूस पिलेला आहे, ए बी सी ज्यूस आणि त्यानंतर ग्रीन ज्यूस, परंतु मला अद्यापही भूक लागलेली नाही. आजचं माझं जे ड्रिंक आहे ए बी सी ज्यूस ते मी आता घेत आहे. हे बघा, आणि मी छान असं एक एक सिप करून मस्तपैकी ते तोंडामध्ये असं थोडंसं वेळ ठेवून मग त्याला गिळणार आहे. तर आता शांततेत मी हे माझं ज्यूस पिऊन घेते, जे की खूप टेस्टी असणार आहे.
येस, खूप टेस्टी आहे. आणि हे पिल्यानंतर माझे दात, माझी जीभ, माझं तोंड पूर्ण रेड रेड होऊन जाणार आहे. तर चला आता मी माझं ज्यूस एन्जॉय करते. मी विचार केला एक ग्लास पिल्यानंतर दुसरा जो हाफ ग्लास आहे तो पण पिऊ, परंतु नाही पिऊ शकले मी. त्या ग्लासमध्येच माझं पोट फुल झालं. मी एकदम म्हणजे प्यायचा विचार करूनच दोन्ही ग्लास घेऊन बसली होती की नाही का आता आपण काल सहा वाजता ज्यूस पिलोय तर आपल्याकडून पिलं जाईल, परंतु नाही, एक ग्लासमध्येच माझं पोट फुल झालं आणि मी तो अर्धा ग्लास मग फ्रीजमध्ये ठेवून दिला. तर आता दोनला पाच कमी आहे. नेक्स्ट ज्यूस मी कोणता पिल, केव्हा पिल ते तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. स्किनवर काही इफेक्ट दिसतोय का ते मला कमेंट करून नक्की सांगा. स्किन केअर केलेलं आहे मी, जेव्हा आंघोळ केली होती तेव्हा सनस्क्रीन, मॉइश्चरायझर वगैरे लावलेलं आहे, बाकी काही नाही लावलेलं. तुम्ही बघू शकता आता चार वाजलेले आहेत, पावणे दोनला मी फर्स्ट ड्रिंक पिली होती. आणि आता ऑरेंजमध्ये कसं बिया असतात, तर मग ते जर मिक्सर जारमध्ये मी केला ज्यूस तर ते बी काढा आणि ते खूप त्रासदायक होईल. तर पहिले मी माझ्याकडे हे ज्यूसर आहे, ऑरेंज ज्यूस करायचं, खूप इझिली याच्याने ज्यूस होतो. तर ह्या ऑरेंजचा ज्यूस मी करते. तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त असा हा ज्यूस तयार झाला. असे याचे दोन पीस करून जस्ट ते जे याच्यावरचं ब्लेड होतं जे मी आधी दाखवलं त्याच्यावरती गोल गोल फिरवलं की इझिली ज्यूस आपला तयार होतो. सहा ऑरेंजचा एवढा ज्यूस निघाला आहे. ॲक्च्युली ऑरेंजमध्येही कॅरट, त्यानंतर पपई असा ज्यूस बनवू शकतो. मी तसा बनवण्याचा ठरला ठरवला होता, परंतु आता मला नुसता हा ऑरेंज ज्यूस पिण्याची इच्छा आहे, तर मी नुसता हाच पिणार आहे. आंबट टेस्ट आहे, परंतु मला आवडतं आंबट. तर विटामिन सीने भरपूर भरलेला असा ऑरेंज ज्यूस आता सव्वा चार वाजता मी पित आहे. यानंतर मी कुठला कुठला ज्यूस पिल ते मी तुम्हाला सांगेल. आता हा ज्यूस मी पिऊन घेते एकदा. दिवसाचा तिसरा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे दोन गाजर कट करून घेतले आणि पपई घेतली आहे. ही पपई ना बाहेरून असं वाटत होते की पूर्णपणे पिकलेली आहे, पण मध्ये ती अशी काही निघाली आहे. मला एवढंच टेन्शन आहे की चव चांगली लागावी, नाही तर सगळा ज्यूस वाया जाईल. तर मी ऑरेंज ज्यूस पिला आहे, नाही तर याच्यामध्ये ऑरेंज पण ॲड करू शकतो, पण ऑलरेडी माझा ऑरेंज ऑरेंज ज्यूस पिला गेला आहे, तर मी ह्या दोन्हींचंच पाणी टाकून आता ज्यूस बनवते. थोडंसंच पाणी घालते, कारण पपई आहे तर विशेष पाण्याची गरज लागायला नको. ह्या व्हाईट कपड्याच्या मी दोन बाजू केल्या, एक रेड ज्यूस गाळण्यासाठी आणि एक ग्रीन ज्यूस गाळण्यासाठी. ग्राइंड करून घेते आता. पाणी जर खूपच कमी झालं ना मग ते ग्राइंडच होणार नाही, त्याच्यामुळे पाणी टाकावंच लागतं.
एक ताई बोलल्या ज्यूस गाळू नको, सगळं फायबर निघून जातं, परंतु एवढं नाही पिऊ शकत. आता हा ज्यूस फास्ट आहे म्हणजे फक्त तीन दिवस ज्यूस प्यायचा आहे, अदरवाईज सालीसकट मी खातेच फ्रूट, पण आता एवढं घट्ट पिलत जाणार नाही, तर त्याच्यामुळे मला ते गाळूच गाळूनच घ्यावं लागणार आहे. तुमच्या म्हणण्यात पॉईंट आहे, बरोबर आहे, फायबर निघून जातं, पण जेव्हा नुसता ज्यूस फास्ट आहे तर नुसतं ज्यूसच पिईल आता मी.
आता मिक्सरमध्ये करायचं तर मेहनत तर लागते, त्याला काही पर्याय नाही आहे. मेहनत का फल मीठा होता है, तसंच आपलं हे ज्यूस देखील मिठं लागेल, होप सो. पपईच्या कलरमुळे मी डाऊटमध्ये आहे. आणि उरलेल्या ज्यूसचं आता काय करायचं, एवढा ज्यूस पिला जात नाही ॲक्च्युली, अंदाज मला नाही आहे. मी फर्स्ट टाईम हे ज्यूस फास्ट करते ना, फ्रीजमध्ये ठेवून सेकंड डे पिऊ शकतो नाही का. पपईच्या कलरमुळे टेस्टचा जरा डाऊट आहे, बघू आता. Not bad, छान आहे, खराब वगैरे टेस्ट नाही लागत आहे. मला वाटलं पपईचा कलर छान नव्हता ना तर कशी लागेल टेस्ट, परंतु छान लागते. तर चला, हा माझा आजचा दिवसाचा तिसरा ज्यूस आहे. आणि यानंतर आता किती वाजले, पावणे सहा वाजले. यानंतर मी काही ज्यूस वगैरे घेणार नाही. तर हा माझा लास्ट ज्यूस आहे दिवसाचा तिसरा. आणि फिनिश केला मी माझा तिसरा ज्यूस. उरलेला नाही घेऊ शकत मी, मला खूप फुल झाल्यासारखं वाटतंय. तो मी फ्रीजमध्ये ठेवून देईल, प्रशांतजींना ऑफर करून बघेल. <laughs> ज्यूस पेल्यावर पण ढेकर येतात. क्वांटिटी बरीच आहे याची, अर्धा लिटर बसत असेल आरामशीर याच्यामध्ये ज्यूस, त्याच्यामुळे पिल्यानंतर ढेकर येणं साहजिक आहे. आणि आज गुरुवार आहे, तर आता मी सहा वाजले, हात पायांवर जरा पाणी टाकून घेते आणि स्वामी चरित्र वाचायचं आहे मला, तर स्वामी सारामृत त्याचं पारायण करून घेते.